रामकृष्ण हरी. मित्रांनो, जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांचं जीवनचरित्र किंवा यांचं जीवन जर बघितलं तर त्यांच्या जीवनामध्ये एक महत्त्वाचा विषय येतो, <clears throat> ते म्हणजे ते विद्रोह करत होते, ते चिकित्सा करत होते आणि परं पारंपरिक जे काही समजुती आहेत त्यांना त्यांनी छेद दिला होता. आणि आत्मविश्वासाने त्यांनी सांगितलं की उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. मी का आलो तर मला ह्या वाटा मळलेल्या आहेत आणि त्या मळलेल्या वाटा मला शु शुद्ध करायच्या आहे. झाडू संताचे मार्ग, आडराणी भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. ते म्हटले हे जग आडरानामध्ये घुसलेलं आहे, त्या मला त्यांना जागेवर आणायचं आहे, मला त्यांना रस्ता दाखवायचा आहे. आणि त्याकरता तुकाराम महाराजांनी काय केलं तर भंडारा, भामचंद्र आणि घोराळा हे तीन डोंगर जवळ केले आणि तीनही डोंगरावर जाऊन त्यांनी अध्यात्माचा अभ्यास केला, वेदांचा अभ्यास केला, ते कशात काय आहे हे त्यांनी बघितलं, सगळं चिकित्सा केली. वेदाची चिकित्सा करणारा महात्मा म्हणजे तो पहिला तुकोबारायांसारखा महात्मा आहे. ते म्हटले वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, एरानी वाहवा भार माथा. आणि एवढं नुसतं म्हणून थांबले नाहीत महाराज, तर ते म्हटले की वेद अनंत बोलिला, अर्थ इतकाच साधिला, विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे. आणि हे सगळं तुकोबरायांनी ऐन तारुण्यात केलं मित्रांनो. हा, म्हणून आपल्याला तरुण वर्गाला तुकाराम महाराजांचा अभ्यास करणं गरजेचं.